नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आता तुमच्यातले काही जण मला ओळखतच असतील की मी वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी बनवते आणि त्या तुमच्यासोबत शेअर करते. त्याचप्रमाणे कुकिंग टिप्स, किचन टिप्स अशा काही टिप्स असतील त्या देखील मी तुमच्यासोबत शेअर करते. पण आज मी कोणतीही टिप्स नाही किंवा कोणतीही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार नाही. तर आज मी तुमच्यासोबत सगळ्यात महत्त्वाची अशी एक माहिती शेअर करणार आहे, ती म्हणजे एका स्कॅमबद्दल. आणि ते स्कॅम आहे टेलिग्रामवरती जे स्कॅम होतं त्याच्याबद्दल. तर आता या अशा स्कॅममधून काही लोक गेले असतील, काही लोक जातील, यासाठी मी ही अगोदरच तुमच्यासोबत माहिती शेअर करणार आहे. कारण या स्कॅममधून मी स्वतः गेलेली आहे आणि पुढे पुढे जर मी गेले असते तर अडकत गेले असते, पण मी थोडक्यावरच थांबले म्हणून मी वाचले. पुढची पुढची स्टेप मी फॉलो केली नाही. तर ते एक्झॅक्टली कसं असतं ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि माझ्यासोबत काय झालं किंवा माझ्यासोबत जे आणि तीन मेंबर होते त्यांच्यासोबत काय झालं तेही तुम्हाला मी सांगणार आहे, जेणेकरून जर तुम्हाला असे कॉल मेसेजेस आले तर त्याला तुम्ही बळी पडणार नाही. त्यांचे जे कॉल असतात ते डायरेक्टली काही आपल्याला येत नाहीत, पण कसं असतं इन्स्टावरती किंवा फेसबुकवरती त्यांचे जे रील्स असतात ते रील्स आपण बघतो आणि खाली त्यांची लिंक दिलेली असते की या लिंकवरती तुम्ही क्लिक करा आणि तुमचा बायो सगळा भरा वगैरे असं काहीतरी असतं. घर बसल्या एवढे एवढे पैसे कमवा, म्हणजे त्या रील्समध्येच सांगितलं जातं. मग आमच्यासारख्या गृहिणी किंवा आणि काही जे लोक काम वगैरे करत नाही, तर म्हणजे कामाला वगैरे जात नाही, तर ती लोकं काय विचार करतात की घर बसल्या बसल्या आपल्याला जर तीनशे रुपये पाचशे रुपये जरी मिळाले तरी ते हा विचार करून आपण तो फॉर्म फिल करतो. तसाच मी देखील विचार केला की एक्झॅक्टली क कसल्या प्रकारचा हा जॉब आहे ते बघूया, म्हणून मी तो फॉर्म सगळा फिल केला. आणि हा जो रील्स आला होता तो मला इन्स्टावरती आला होता. फेसबुकवरती भरपूर असे रील येतात, पण तरी देखील मी कधी फॉर्म फिल केला नव्हता. पण फर्स्ट टाईम मी असा विचार केला की करून बघते एक्झॅक्टली हे काय आहे, work from home work from home असे भरपूर आपल्याला रील्स येत असतात. तर अजूनपर्यंत मी यूट्यूबवरती एकही रील्स असा बघितला नाही, पण इन्स्टावरती आणि फेसबुकवरती बघितले होते. तर मी इन्स्टावरती रील्स बघत होते, त्याच्यावरती एक रील्स आलं, त्याच्यावरती खाली लिंक दिलेली होती की त्या लिंकवरती क्लिक करा आणि तुमची जी माहिती आहे ती पूर्ण भरा. तर मी त्या लिंकवरती क्लिक केलं आणि माझी जी डिटेल्स आहे ते भरलं, माझं नाव भरलं, मोबाईल नंबर टाकला, मेल I D टाकायचा नव्हता, पासवर्ड टाकायचा होता, मग पासवर्ड टाकला. आणि हे सगळं केल्यानंतर डायरेक्ट त्यांच्या व डायरेक्ट आपलं व्हॉट्सअप ओपन होतं आणि त्यांचा नंबर येतो की यांना मेसेज करा वगैरे. मग मी त्यांना मेसेज केला, hi, tell me about part time job असं. नंतर मग त्यांचा रिप्लाय आला, जो त्यांचा ऑलरेडी टाईप केलेला असतो तो सगळ्यांना सेमच जात असेल तो. मग त्यांचा रिप्लाय आला की तुमचं स्वागत आहे वगैरे, इंग्लिशमधनं होता तो फुल मेसेज. मग त्याच्यात त्यांनी असं सांगितलं होतं की हा जॉब कशा प्रकारचा आहे तो. तर जॉब अशा प्रकारचा होता की आपण व्हिडिओ बघायचे त्यांचे, पंधरा सेकंदचा एक व्हिडिओ असतो आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला पैसे मिळणार. तर त्यांचं असं म्हणणं होतं की आज म्हणजे फर्स्ट आपण न्यू ज्यावेळी जॉईनिंग जातो त्यावेळी दहा टास्क असतात, दहा नाही वीस टास्क असतात आणि एका टास्कला दहा रुपये असतात. तो एक टास्क असला तर पंधरा सेकंदाचा व्हिडिओ बघायचा. मग मी म्हटलं हे बरं आहे, पंधरा सेकंदाचा व्हिडिओ बघायचा आणि <laughs> दहा रुपये मिळणार. असं काही नाही की फुल व्हिडिओ बघायला पाहिजे, व्हिडिओ ओपन करायचा, लगेच स्क्रीनशॉट काढायचा आणि त्यांना पाठवायचा. मग त्याच्यानंतर मग ते आपल्याला सांगत जातात की आता तुमचे दहा रुपये साठले, वीस रुपये साठले, असं ते मेसेजेस करतात. हे सगळं व्हॉट्सअपवरतीच चाललं होतं पहिल्या दिवशी. पण त्याच्या अगोदर काय झालं म्हणजे सगळ्यात अगोदर मी त्यांना जॉईन केलं म्हणून त्यांनी मला सांगितलं की वन ट्वेंटी रुपीज तुम्हाला बोनस तुमच्या अकाउंटमध्ये मिळणार आहे, जे जे आपलं सेविंग अकाउंट आहे ना त्याच्यामध्ये मिळणार आहे, तर तुम्ही प्लीज तुमच्या अकाउंट्सचे डिटेल द्या. तर थोडीशी मला भीती वाटली की अकाउंटची डिटेल देऊन काही जर चुकीचं झालं तर. मग मी विचार केला की देऊ की नको, देऊ की नको. मग त्यांनी एवढं मोठं ते लेटर पाठवतात की म्हणजे आपलं कसं गव्हर्नमेंटच्या अंडर आहोत किंवा काय काय, मी ते वाचलं सगळं. म्हटलं जाऊ दे, एकदा ट्राय करते. आणि मी काय केलं, त्या अकाउंटमध्ये जी माझी काही अमाऊंट होती ती दुसऱ्या अकाउंटमध्ये, म्हणजे गुगल पेला माझी दोन अकाउंट आहेत, तर एका याच्यामधून मी दुसऱ्या याच्यामध्ये सगळी अमाऊंट ट्रान्सफर केली आणि एकही रुपया मी अकाउंटमध्ये ठेवला नाही. आणि ते सगळे डिटेल्स मी त्यांना दिले, बघूया एक्झॅक्टली काय होते ते. तर बरोबर पाच ते दहा मिनिटात मला वन ट्वेंटी रुपीज आले माझ्या अकाउंटमध्ये. थोडासा असं कुठेतरी विश्वास आला की हां पैसे आलेले आहेत, पण बघूया तरी देखील पुढे काय होते ते. मग पंधरा पंधरा सेकंदाचा व्हिडिओ मी बघायचे आणि त्याच कसं आता जर दहा वाजता तुम्ही व्हिडिओ बघितला तर दहा वीसला दुसरा टास्क असेल, वीस वीस मिनिटाचा तो टास्क होता. मग मी वीस वीस मिनिटाचा टास्क कंप्लीट करत गेले. असे त्या दिवशीतले माझा टास्क वीस टास्क होते ते पावणे सातला कंप्लीट झाले आणि बरोबर दहा मिनिटांनी मला टू हंड्रेड रुपीज त्यांचा पेमेंट आला. म्हणजे ते टास्क बघितले त्याचा टू हंड्रेड रुपीज पेमेंट आला. म्हणजे त्या दिवशीचं जे माझं इन्कम आहे ते थ्री ट्वेंटी रुपीज झालं. आणि हे मी माझ्या नवऱ्यालाही दाखवलं की आज मी तीनशे वीस रुपये कमवले वगैरे, आणि माझ्या भावाला वगैरे फोन करून सांगितलं की आज मी तीनशे वीस कमवले. त्याचबरोबर एक माझी फ्रेंड होती, फ्रेंड आहे, होती नाही, ती मुंबईला असते, तिला देखील सध्या जॉब म्हणजे जॉबच्या सर्चिंगमध्ये आहे, जॉब नाही कुठे. मग तिला देखील मी फोन करून सांगितलं ऑनलाईन मला एक जॉब मिळाला आहे, तर फक्त व्हिडिओ बघायचे आणि त्याच्यामध्ये पैसे कमवायचे. तर आजचा जो एक टास्क आहे तो दहा रुपयाला आहे, तर मी तुला उद्या सांगते, मग तू देखील उद्या कर. मग ती बोलली उद्या नको, उद्या माझे मिस्टर असणार, मग परवा सांग मला. मग मी तिला देखील सामील केला की आपण करूया वगैरे, ती पण हा बोलली. मग त्या दिवशी कसं पावणे सातला मला त्यांची सॅलरी आली, पूर्ण टू हंड्रेड रुपीज आले. आणि त्यांनी परत एक मेसेज केला की उद्या तुमचा जो ग्रुप आहे म्हणजे उद्या तुम्हाला सिनियर ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल आणि तिथे तुम्हाला एका टास्कचे फिफ्टी रुपीज मिळतील. तर मी खुश झाले. आज म्हणजे आज जसे टास्क आहेत तसेच उद्या टास्क असतील असं मला वाटलं की पंधरा पंधरा सेकंदाचे व्हिडिओ बघायचे. म्हणजे मी दुसऱ्या दिवशी नऊ वाजता नऊ नऊ वाजता त्यांचं ते स्टार्ट होतं, नऊ कधी वाजतात हे बघत होते आणि नऊ वाजले तशी मी त्यांना जॉईन वगैरे झाली. मग त्यांनी डायरेक्ट सांगितलं की टेलिग्राम तुम्ही इन्स्टॉल करून घ्या आणि म्हणजे याच्यासाठी टेलिग्रामची गरज आहे, टेलिग्राम नसेल तर ते इन्स्टॉल करून घ्या. मग मी टेलिग्राम ॲप इन्स्टॉल करून घेतला, त्याच्यावरती ते जॉईन झाले आणि एक ग्रुप एक लिंक पाठवली, लिंक ओपन करा आणि या ग्रुपला जॉईन व्हा. तर त्या ग्रुपचं नाव काय होतं सांगते हां, तर ॲडव्हान्स ग्रुप असं त्या ग्रुपचं नाव होतं. त्या ग्रुपमध्ये जॉईन झालो. तिथे देखील त्यांनी टास्क पाठवायला सुरुवात केली आणि टास्क आपण बघायचा आणि पर्सनली त्यांना मेसेज करायचा, व्हॉट्सअपवरती नाही. दुसऱ्या दिवशी व्हॉट्सअपचा काही विषय येत नाही. ते डायरेक्ट त्यांचे जो कोण त्यांच्यावरचं जे कोण असतं ना त्यांना ते म्हणजे त्यांना मेसेज करायला सांगतात, त्यांची लिंक पाठवतात आणि त्यांना मेसेज करायला सांगतात आणि कोड देतात, आपला कोड सांगा त्यांना, मग ते तुम्हाला ओळखतील वगैरे असं. मग इन्स्टाला मेसेज केला, पहिलीच होती, तिचं नाव मरिटा असं काहीतरी होतं. मग तिथे मेसेज केला, मग तिने परत एक लिंक पाठवली, ग्रुपमध्ये जॉईन म्हणून सांगितलं. मग तोच ग्रुप ॲडव्हान्स ग्रुप म्हणून, तर तिथे मी जॉईन झाले. जॉईन झाले तिथे देखील टास्क यायला लागलेत पंधरा पंधरा सेकंदाचे. मग पंधरा पंधरा सेकंदाचे तीन टास्कपर्यंत आम्ही गेलो, तीन टास्क बघितले. मग ते सांगायचे आता तुमचे वन फिफ्टी रुपीज तुमच्या अकाउंटमध्ये जमा झाले. अकाउंटमध्ये जमा होत नाही, ते लास्टला ज्यावेळी त्यांचे ट्वेंटी टास्क कंप्लीट होतात त्यावेळी ते पैसे देतात आपल्याला. व्हिडिओ म्हणजे एक्झॅक्टली कसे असतात ते तुम्हाला सांगते. आता व्हिडिओ थोडा लॉंग होईल पण खूप युजफुल आहे आणि ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचलीच पाहिजे. तर मी सहज त्यांना मेसेज केला की हे व्हिडिओ जे आहेत ते कसले आहेत, म्हणजे आपल्याला देखील कळायला पाहिजे ना, आपण त्याच्यातून कमवणार आहोत. मग त्यांनी मला सांगितलं की हे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही ज्यावेळी तुम्ही ज्यावेळी एक व्हिडिओ बघणार त्यावेळी एक व्ह्यूज मिळणार आणि तेच व्ह्यूज वाढवण्यासाठी व्ह्यूज वाढवण्यासाठी आणि काय व्ह्यूज वाढवण्या आणि काहीतरी म्हटलेलं व्ह्यूज वाढवण्यासाठी किंवा वॉच टाईम वाढवण्यासाठी तुमची आम्हाला गरज आहे याच्यासाठी आणि पॉप्युलरिटी मिळण्यासाठी तुमची आम्हाला गरज आहे. सो हे व्हिडिओ तुम्ही बघा, त्याचा आम्ही तुम्हाला पेमेंट देऊ वगैरे. तर ते व्हिडिओ होते ते मोठे मोठे जे यूट्यूबर्स वगैरे आहेत ना त्यांचेच व्हिडिओ होते, शेअर चॅटचे होते, खाली शेअर चॅटचं नाव येत होतं. मग मी विचार केला हे शेअर चॅटवरून म्हणजे असं आहे ना की आम्ही तुम्हाला पैसे देतो, आमचा वॉच टाईम वगैरे करून द्या किंवा व्ह्यूज वाढवून द्या, तर तसंच मला काहीसं वाटलं ते तेच असेल ते. आणि त्यानंतर मग जे पैसे वगैरे जी लोकं घेतात ती लोकं अशी प्रोव्हाइड करत असतील लिंक की तुम्ही हे बघा, मग तुमचं आम्हाला एक व्ह्यूज मिळेल किंवा वॉच टाईम मिळेल, आम्ही त्याच्या बदल्यात तुम्हाला पैसे देतो, असंच मला असं वाटलं. आणि टोटली ते तसंच होतं पूर्ण. मग त्यांनी सगळं एक्सप्लेन केलं, मग मला पण क्लिअर झालं की हां हे असंच असणार. मग तिसऱ्या टास्कला गेलो तिसऱ्या टास्कला गेलो त्याच्यानंतर मग त्यांनी काय सांगितलं की आता तुम्ही एक हजार रुपये भरा, मग तुम्हाला एक हजार आठशे रुपये मिळतील. तर पहिल्यांदा मी विचार केला भरू की नको, कारण अकाउंटमध्ये जेमतेम तेवढेच पैसे होते, जास्त पैसे नव्हते. भरू की नको भरू की नको. मग भरपूर जणांनी भरले, म्हणजे ऑप्शन देतात एक हजार भरा, दोन हजार भरा किंवा तीन हजार भरा. मग एक हजार भरले तर एक हजार आठशे मिळतील, दोन हजार मिळाले भरले तर काहीतरी तीन हजार दोनशे मिळतील, तीन हजार मिळाले तर काहीतरी चार हजार पाचशे असं काहीतरी होतं. मग सगळ्यांनीच जे नवीन होते त्यांनी पहिल्यांदा एक हजार चूज केला, मी देखील एक हजार चूज केला. मी एक हजार भरले एक हजार भरले आणि लगेचच पाच ते दहा मिनिटांनी ना एक हजार आठशे रुपये आले अकाउंटमध्ये. त्या एक हजार आठशे रुपयांसोबत मला चारशे रुपये बोनस आला, म्हणजे त्यांचे जे पैसे आहेत ते मला बाराशे रुपये आले. मग मी काय केले, ही माझी सगळी अमाऊंट आहे ती लगेच दुसऱ्या माझ्या बुकमध्ये म्हणजे दुसऱ्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करून ठेवली. का कारण हे पैसे गेले बिले तर तर मी ते दुसऱ्या ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करून ठेवले. आणि त्याच्यानंतर परत त्यांनी टास्क पाठवायला सुरुवात केली पंधरा पंधरा सेकंदाची. मग पंधरा पंधरा सेकंदाचे मी टास्क बघत गेले.
लगेच गेले. परत सातव्या आठव्या टास्कला परत त्यांचं आलं की आता तुम्ही तीन हजार रुपये भरा, मग तुम्हाला एवढी एवढी अमाऊंट किती चार हजार पाचशे सहाशे मिळेल. आता जे कोणी गेले आहेत त्यांना माहिती असेल की हे एक्झॅक्टली कसं आहे, त्याच्यातून मिळेल वगैरे. आणि तीन हजार पाच हजार आणि किती आठ हजार काय नऊ हजार असं काहीतरी होतं. भरपूर लोकं त्याला ॲग्री होत गेली, पण मी काही नंतर ॲग्री झाले नाही, कारण माझ्याकडे तेवढी अमाऊंट नव्हती आणि असती तरी जर ती अमाऊंट गेली तर हातात आहे ती पण घालून बसल्यासारखं आहे. आणि हे जर घरात माझ्या कळलं माझ्या नवऱ्याला वगैरे तर फार माझी मर्डर होऊन जाईल. तर ज्यावेळी ते तीन हजार पाच हजार वगैरे भरायचं आलं तर तो टास्क काही मी कंप्लीट केला नाही, मी तिथे पॉज घेतला. त्याच्यानंतर पुढचे पुढचे जे व्हिडिओ बघायचे टास्क होते ते मी केले कंप्लीट. मला वाटलं जेवढे व्हिडिओ बघितलेले आहेत म्हणजे जेवढे टास्क कंप्लीट केले त्याचे पैसे मिळतील, पण नाही, मध्ये मध्ये त्यांचे हे असे पैसे पे करा मग तुम्हाला तो एक्स्ट्रा मिळतील असे काही काही टास्क असतात. तर या दरम्यान मी माझ्या भावासोबत आणि माझी एक फ्रेंड आहे तिच्यासोबत मी कॉन्टॅक्टमध्ये होते, त्यांना मी सगळे अपडेट देत होते, असं होत होतं तसं होत होतं म्हणून. मग ते टास्क झालं आणि लास्टला एका टास्कला आठव्या काय नवव्या टास्कला ना त्यांचा एक मोठा टास्क नाही तो आम्ही तुम्हाला दुसऱ्या ग्रुपमध्ये हे करून घेतो. तो दुसरा ग्रुप होता आणि सिनियर ग्रुप त्यांचा दुसरा ग्रुप होता, त्या ग्रुपचं नाव होतं एस व्ही पी आणि त्या ग्रुपमध्ये पाचच मेंबरला ते घेत होते. त्या पाच मेंबरमध्ये मी एक होते, अदर तीन होते, जयपूरची होती, दिल्लीची होती, एक कुठचा होता माहिती नाही, त्याच्याशी काही मी कॉन्टॅक्ट केला नाही. आणि एक होती ती त्यांची ग्रुप ॲडमिन होती, जी मरिटा होती ती नाही, दुसरीचं नाव होतं ती ज्योती होती, ती होती. मग तीच ना पहिल्यांदा मला ॲड केलं आणि त्यानंतर मग ती कशी म्हणते की नाही अजून तीन मेंबर जॉईन ॲड केलं म्हणजे आपल्याला जॉईन व्हायचं असतं, ते लिंक पाठवतात, अजून तीन मेंबर जॉईन झाले की पाच जणांचा एक ग्रुप होतो. मग अजून तीन मेंबर जॉईन झाले, त्याच्यानंतर परत तिने तिथे टास्क द्यायला सुरुवात केली की हे टास्क घ्या ते टास्क घ्या, म्हणजे हे व्हिडिओ बघायचे पंधरा पंधरा सेकंदाचे. मग ते व्हिडिओ वगैरे बघितले. त्याच्यानंतर मग त्यांचा टास्क आला की बारा हजार रुपये भरा, तुम्हाला पंधरा हजार कितीतरी असे मिळतील, म्हणजे साडेतीन हजार रुपये एक एक्स्ट्रा मिळतील असं काहीतरी होतं ते. त्या तिघांनी पण भरले, तरी देखील मी भरले नाही. टास्क होत गेला होत गेला. त्याच्यानंतर मग लास्ट टास्क छत्तीस हजार भरा, तरी देखील जी तीन म्हणजे इथे सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की जे तीन लोकं होते ती लोकं त्याच्यावरती काहीच ऑब्जेक्शन नव्हतं, म्हणजे अगदी विश्वास ठेवल्यासारखं की हे कोणी ओळखीचंच आहे किंवा अगोदर आठ दहा दिवस हे यांच्यासोबत काम करत होते, अगदी तसं. फक्त मीच एक क्वेश्चन विचारत होते, एवढी मोठी अमाऊंट एवढी मोठी अमाऊंट, पण बाकीच्या तिघा याच्यावरती काहीच यांचा रिप्लाय नव्हता की एवढी मोठी अमाऊंट कशी भरायची किंवा काय शुअरिटी आहे की आपल्याला हे पैसे मिळतील किंवा तुम्ही काहीतरी प्रूफ प्रोव्हाइड करा. हे सगळं मीच मेसेज करत होते तिथे, ती लोकं मेसेजच करत नव्हती. नंतर मग डायरेक्ट त्यांनी सांगितलं की छत्तीस हजार भरा, चाळीस हजार भरा किंवा पन्नास हजार भरा, म्हणजे तीन तीन ऑप्शन देतात ते. तर छत्तीस हजार म्हटल्यावरती मी भिरभिरले, यायला हे पैसे परत करणार आहेत की नाही. तीस हजार रुपये भरायला देखील ती लोकं ॲग्री झाली. मग मी काय केलं, त्यांना पर्सनली मेसेज केला की खरोखर तुम्हाला जे अगोदर तुम्ही पैसे भरले बारा हजार किंवा पाच हजार रुपये तर ते तुम्हाला मिळालेत का? तर तिघांचाही रिप्लाय होता ऑफकोर्स मिळालेच.
मग मला विश्वास आला की यांना मिळाले तर मिळू शकतात पैसे, मग नेक्स्ट टास्क खेळायला काही प्रॉब्लेम नाही, पण पैसे तर नव्हते, करायचं काय. मग मी काय केलं, माझ्या भावाला फोन केला, माझा दोन नंबर भाऊ, त्याला मी फोन केला. तो मला असं आहे बघ, बाकीच्यांना पैसे मिळाले, सगळ्यांना बारा हजार रुपये भरले, त्यांना पंधरा सोळा हजार रुपये वगैरे मिळाले. आणि तिने ना जे जिला मी मेसेज केला होता पर्सनल, एक लेडीज होती, दोन जेंट्स होते, पहिल्यांदा मी लेडीजलाच मेसेज केला, तर तिने मला सरळ सरळ स्क्रीनशॉट पाठवले. माझ्याकडे आता असतीलही, असले तर मी इथे व्हिडिओच्या वरती लावेन तुम्हाला ते प्रत्येक स्क्रीनशॉट. तर तिने मला स्क्रीनशॉट पाठवले होते, हे बघ आम्हाला एवढे एवढे पैसे मिळाले म्हणून. मग कुठेतरी विश्वास आला की हा बाबा मिळू शकतात आपल्याला. मग मी भावाला फोन केला, बघ हा टास्क आहे पस्तीस हजार रुपये भरायचे आणि हा टास्क जर केला कंप्लीट तर बाकीचे टास्क कंप्लीट करायची गरज नाही, म्हणजे पाच हजार बारा हजार रुपये. तर हा टास्क आहे पस्तीस नाही छत्तीस हजार रुपये, तर छत्तीस हजार रुपये भरायचे आहे, त्याच्या बदल्यात आपल्याला अठ्ठेचाळीस हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. मग भाऊ सांगायला लागला याच्यावरती विश्वास ठेवू नकोस, हे सगळं फ्रॉड आहे, तू तुझे पैसे घालवून बसशील. मी म्हटलं अरे नाही, बाकीच्यांना मिळालेत आणि दहा मिनिटात पैसे रिटर्न येतात, तुझ्याकडे असतील तर मला पाठव, मी तुझे जेवढे तू जेवढे मला पैसे पाठवशील, मी त्याला म्हटलेलं पस्तीस पाठव, एक हजार माझ्याकडे आहे, तर जेवढे तू पाठवशील त्याच्या थोडेसे एक्स्ट्रा मी तुला देईन, असं मी त्याला असं मी त्याला आणि आश्वासन दिलं की अठ्ठेचाळीस हजार पाचशे रुपये मिळणारच आहेत. त्याने मला खूप समजावलं की अशात पडू नकोस वगैरे. त्याने मला उदाहरणंही दिली, त्याच्या मित्राचं उदाहरण दिलं आणि कोणाकोणाचं उदाहरणं दिलीत की ही लोकं आपले एवढे एवढे पैसे घालून बसलेली आहेत, त्याच्यामुळे याला बळी पडू नको, मग काहीतरी कर, तूच काहीतरी कर, आजचा टास्क खेळलो तर पुढे पुढे जाणार आहे. प्लस जेवढे व्हिडिओ बघितले, किती वीस टास्क होते ना, मग वीस टास्कचे एका टास्कला पन्नास रुपये, त्याच्याप्रमाणे ते देखील पैसे मिळणार होते एंडिंगला, त्याच्यामुळे बघ पस्तीस हजार द्यायला जमतात काय वगैरे. मग त्याने मला एक व्हिडिओ पाठवला, यूट्यूबवरती सर्च केला आणि आणि त्या व्हिडिओवरती पोलिसाचा व्हिडिओ होता. त्याने असं सांगितलं होतं की सावध राहा टेलिग्रामपासून, आणि त्याच्याखाली भरपूर जणांचे हे होते रिप्लाय होते की आम्ही आजच फसलो, आजच आम्ही चाळीस हजार रुपये घालवले, सत्तर हजार रुपये घालवले, हे सगळं फ्रॉड आहे. तेव्हा थोडंसं मनामध्ये हे आलं की हे फ्रॉड असेल तर त्या लोकांना कसे काय पैसे आले. मग मी भावाला परत फोन लावला, अरे हे फ्रॉड असेल तर माझ्यासोबत जी तिघं आहेत त्यांना कसे काय सगळे पैसे आले असतील. मग त्याने मला सांगितलं की ती लोकं त्यांचीच लोकं आहेत आणि ती लोकं त्यांच्या लोकांसोबत दुसरं कोणतरी एक वेगळं असतं. पहिल्यांदा ते विचारतात की तुम्ही कुठचे आहात, ते ॲड्रेस प्रूफ वगैरे काही मागत नाहीत. मग आपण ज्यावेळी सांगतो गोवा, महाराष्ट्र वगैरे, तर त्यावेळी ते वेगवेगळ्या कंट्रीमधल्यांना घेतात किंवा दोन लोकं वेगवेगळे असू शकतात, दोन लोकं त्यांचीच असू शकतात, असं त्याने मला सांगितलं. तेव्हा थोडं कुठेतरी क्लिक झालं, हा खरंच त्यांची लोकं असू शकतील. पण मी तिथे ड्रॉप घेतलं, मी काही त्यांना पैसे वगैरे पाठवले नाही. बाकीच्यांनी भरले, छत्तीस हजार रुपये भरले. त्यांना मेसेज करत होते, दोघांना करत होते, एक जेंट्स होता अमर म्हणून काहीतरी नाव होतं आणि एक दुसरी लेडीज होती नेहा म्हणून, तिला मी मेसेज करत होते. ती जयपूरची होती आणि तो होता तो दिल्लीचा होता. तर जो थर्ड होता ना, तो विचार न करता पैसे पाठवत होता. बाकीचे थोडा पॉज तरी घेत होते की मिळेल की नाही याच्यावरती. थर्ड होता तो डायरेक्ट, म्हणजे तो तिसऱ्या नंबरचा होता, तो डायरेक्ट हाय अमाऊंट चूज करत होता. म्हणजे पस्तीस हजार होते, पंचेचाळीस हजार होते आणि पन्नास का पंचावन्न, तो डायरेक्ट पन्नास पंचावन्न हजार चूज करत होता. म्हणजे विचार न करता, भले तो किती पैसेवाला असू दे, पण आपण विचार करतो ना की मी एवढी अमाऊंट घालवणार आहे तर शुअरली माझे पैसे मिळतील की नाही, तर तो काहीही विचार करत नव्हता. तर मला एक शुअर झालं होतं की तो त्यांचाच असेल माणूस, पण जी लेडीज होती ती त्यांची असेल असं मला वाटत नाही. पण नंतर तीही त्याच्यात पैसे गुंतवत गेली. पस्तीस हजार भरले, पर्सनल मेसेज केला, पैसे मिळाले का तुम्हाला? काय झालं, पस्तीस हजार, पस्तीस नाही छत्तीस, सॉरी पस्तीसच म्हणते मागापासून, तर छत्तीस हजार रुपये त्यांना मिळाले नाही. त्यांनी काय केलं माहिती आहे, आता ग्रुपमध्ये पहिल्यांदा आपला जो कोड असतो, म्हणजे पैसे आपण ज्यावेळी भरतो, जे रिचार्ज त्यांचं त्यांच्या भाषेत ते रिचार्ज करणं असं म्हणतात, तर ज्यावेळी भरतो त्यावेळी ती लिंक असते, ती ओपन करायची, कॉर्नरमध्ये एका क्लिक करायचं आणि बघायचं आपल्या अकाउंटमध्ये किती पैसे साठले. आणि ते एक ऑप्शन देतात, बी सी जी ऑप्शन असतात त्यांचे, B C C, B C G आणि काहीतरी ऑप्शन असतो, तर तो क्लिक करायचा आणि नंतर पुढची प्रोसेस करायची. तर अजूनपर्यंत म्हणजे बारा हजारपर्यंत जे कोणी, बारा हजार नंतर डायरेक्ट पस्तीस हजार अमाऊंट होती, बारा हजारपर्यंत ज्यांनी कोणी पैसे भरले त्यांना बी सी सी हा ऑप्शन होता आणि पस्तीस हजारला त्यांनी ऑप्शन चेंज केला, B C G, B C G option केला. काळजीपूर्वक असणाऱ्यांनी बी सी जी सिलेक्ट केलं आणि एक त्याच्यातला होता, म्हणजे ग्रुपमध्ये चार जण होतो, दोन जेंट्स होते, एक लेडीज होती, एक मी होते आणि एक ग्रुप ॲडमिन होता. तर त्या तिघांनी व्यवस्थित भरले, नाही दोघांनी व्यवस्थित भरले, तिसरा होता त्याने बी सी सी सिलेक्ट केलं, जो पहिला ऑप्शन होता तो. आता तो जो माणूस होता तो रिअल होता की फेक होता मला माहीत नाही, तर बी सी सी सिलेक्ट केलं. त्याच्यानंतर ती लेडीज मी सांगते नेहा, तिने रिप्लाय केला की अरे तू B C B C C कसं काय सिलेक्ट केलं, आता तर बी सी जी करायचं आहे. त्याच्यावर ग्रुप ॲडमिनचा मेसेज आला की काय, म्हणजे असं एकदम हायपर झाली, काय तुम्ही केलं हे, हे असं होऊ शकत नाही, बी सी जी तुम्ही लक्ष देऊन हे करा. आता जर तुला माहिती आहे की बी सी सी सिलेक्ट करून काहीतरी प्रॉब्लेम येऊ शकतो, बाकीच्यांचं अकाउंट धोक्यात जाऊ शकतं, फ्रोझन होऊ शकतं, तर ही माहिती तिने आधीच दिली पाहिजे होती ना अगोदर. तर ती म्हणजे अगोदर हे सगळी स्टेप व्हायच्या अगोदर तर सगळ्या गोष्टी ती एकदम क्लिअरली सांगत होती, प्रत्येकाला स्क्रीनशॉट पाठवत होती, त्याला तो बाण दाखवत होती, इथे क्लिक करा, इथे क्लिक करा, इथे क्लिक करा. पण ह्या स्टेपला तिने सांगितलं नव्हतं. तर त्याने बी सी सी सिलेक्ट केलं. त्याच्यानंतर सगळ्यांना सांगायला लागली, सगळ्यांनी आपलं अकाउंट ओपन करा आणि चेक करा की अकाउंट ॲक्टिव्ह आहे की नाही. तर मी देखील ओपन केलं होतं, कारण अगोदर मी देखील माझं पण ओपन होत होतं, कारण तो बाकीचा जो टास्क आहे तो कंप्लीट केल्याचा पेमेंट येणार असताना तो वीस टास्कपर्यंत आपण राहणार असतो त्याच्यामध्ये. तर मी देखील ओपन केलं तर सगळ्यांची अकाउंट फ्रोझन दाखवायला लागली. मग सगळ्यांनी मेसेज केला, मॅम आमचं अकाउंट फ्रोझन दाखवत आहेत, फ्रोझन दाखवत आहेत.
आता कसं काय पॉसिबल होणार, आता आमचे पैसे अडकणार वगैरे. तर ती काय बोलली की तू चूक केली, बाकीच्यांना पण चूक भोगावी लागणार, कारण तुम्ही एका ग्रुपमधले आहात, सगळ्यांचं एकच अकाउंट आहे, असं ती म्हणत होती. त्याच्यानंतर ती काय बोलली, यातून बाहेर पडण्याचा एक मार्ग आहे. तर मार्ग काय असू शकतो की तुम्ही पन्नास हजार रुपये भरा, आम्ही तुम्हाला बाहेर काढतो. त्या पन्नास हजार रुपयात तुम्हाला दहा पंधरा हजार रुपये काहीतरी एक्स्ट्रा मिळणार आहे त्या पन्नास हजारचे, प्लस जे थर्टी सिक्स थाउजंड भरले त्याचे forty eight thousand five hundred rupees ते हे सगळे तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही पन्नास हजार भरा, तुमचं अकाउंट ॲक्टिव्ह होईल. या गोष्टीने ते हादरले असतील असं मला वाटतं. तर त्यांचे मेंबर असतील तर हादरले नसतील, पण एक लेडीज होती, ती सांगत होती की मी इथे स्टॉप करते, मला माझे पैसे रिटर्न द्या. पण त्यांच्या तीन कंडिशन अगोदरच त्यांनी तीन कंडिशन पाठवलेल्या असतात की काही झालं तरी तुम्ही ग्रुप एक्झिट करू शकत नाही. जर तुम्ही ग्रुप एक्झिट केला तर तुमची अमाऊंट तुम्हाला मिळणार नाही, प्लस तुम्हाला ग्रुपमधून बाहेर काढलं जाऊ शकतं. याच्यामुळे तीन टास्क होईपर्यंत तुम्हाला खेळावंच लागेल. आणि तिसऱ्या टास्कला तर पस्तीस हजार सांगितले, पस्तीस हजार एक ओके भरले त्यांनी, पस्तीस हजार अडकले म्हणून पन्नास हजार भरा, आणि हे सगळे पैसे आपले मिळायला पाहिजे म्हणून पन्नास हजार भरावेच लागणार, कारण पस्तीस हजार त्याच्या अगोदर बारा हजार, त्याच्या अगोदर पाच हजार, त्याच्या अगोदर तीन हजार असं होतं ते. मग हे सगळे पैसे त्यांचे अडकले होते, याच्यासाठी पन्नास हजार भरणं भाग होतं. मग पर्सनल मेसेज केला, आर you serious, तुम्ही खरंच मेस सॉरी पैसे भरणार आहात का? तर ते म्हटले हो, आमचे अडकलेले पैसे मिळवण्यासाठी आम्हाला भरायलाच पाहिजेत. त्याच्यातला एक माणूस होता, तो सांगत होता की नाही मला थोडा टाईम पाहिजे, टाईम पाहिजे. जवळजवळ त्याने पंधरा एक मिनटं घेतली, बाकीच्यांनी दोघांनी पाच दहा मिनटात, तो तिसरा जो सांगत होता त्याने लगेच भरून टाकले पैसे आणि बाकीच्यांनी पाच दहा मिनटामध्ये भरले. त्याच्यानंतर मग मला भावाचा माझ्या मेसेज आठवला, मेसेज नाही, जी रील्स पाठवलं होतं यूट्यूबची, ती लिंक मी ओपन केली व्हॉट्सअपला जाऊन, त्याचे स्क्रीनशॉट काढले आणि ते ग्रुपवरती सेंड केले, जेणेकरून त्या तिघांनाही कळू दे की हे फ्रॉड आहे. तर ग्रुपवरती मी पाठवले, तिघांचा काहीही रिप्लाय नाही. फक्त ग्रुप ॲडमिन होती, ती मला बोलली की तू चुकीची माहिती पसरवत आहेस आणि असं काहीही नाही, त्याच्यामुळे तुला ग्रुपमधून एक्झिट केलं जाते. मग डायरेक्ट तिने मला ग्रुपमधून एक्झिट केलं. पुढचं काही मला माहीत नाही, पण पर्सनली मी त्यांना विचारत होते, जे दोघेजण होते त्यांना विचारत होते. मग त्यांना मी मेसेज केला दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावरती की तुम्हाला तुमचे पैसे रिटर्न मिळाले का? तर तिने मला स्क्रीनशॉटही पाठवला, तो माझ्या असेल मी वरती इथे देईन. तर तिने मला स्क्रीनशॉट पाठवलं की एवढे एवढे पैसे मिळाले मिळाले एक लाख कितीतरी समथिंग अशी काहीतरी ती अमाऊंट होती. तर एवढी अमाऊंट माझ्या अकाउंटमध्ये आलेली आहे आणि आम्ही विश्वास ठेवतोय, कारण चार दिवसापासून आम्ही टेलिग्रामसोबत आहोत, चार दिवसापासून आम्ही त्यांच्यासोबत आहोत, त्यांच्यापासून त्यांना जॉईन आहोत, तर आम्हाला आम्ही पैसे भरतो, आम्हाला पैसे येतात असं ती बोलली. ती तर बोलली आली. मग जो दुसरा होता त्याला विचारलं की तुझे पैसे आलेत का? तर तो बोलला की मी पैसेच भरले नाहीत, कारण माझ्याकडे पन्नास हजार ही अमाऊंट नव्हती. मग मी म्हटलं मग बाकीचे तुझे जे पैसे होते ते गेले का? तर हो, जर आपल्याकडे अमाऊंट नसेल, पुढे आपल्याला खेळायचं नसेल तर आपण ग्रुपमधून एक्झिट घेऊ शकतो किंवा आपण सांगू शकतो की माझ्याकडे पैसे नाही, पण ते जे पैसे आपण जे भरले ते पैसे आपल्याला मिळणार नाही. तर ती त्याची पंचावन्न साठ हजार रुपये होती, ती सगळी त्याची गेली. तर तो मला एक वाटला की तो त्यांचा माणूस नाही आहे, पण बाकीची लेडीजने पाठवलं की आपल्याला तर आले, आणि दुसऱ्याला काय मी विचारलं नाही, त्याला तर आलेच असतील वाटतं.
आता एक्झॅक्टली हे कसं आहे ते माहीत नाही, त्यांना खरोखरच पैसे आलेत की खरोखरच ती त्यांची माणसं आहेत ते मला माहीत नाही. पण याच्यात आपण अडकू नये, कारण समजा पन्नास हजार भरले आणि परत त्यांनी सांगितलं की परत आता तुमचे पैसे अडकलेले आहेत, परत सत्तर ऐंशी हजार रुपये भरा, सगळी अमाऊंट तुम्हाला रिटर्न मिळेल दोन एक लाख तुमचे, तर ते योग्य नाही आणि त्याच्यात पडणंही योग्य नाही. तर त्याच्यानंतर मी काय केलं, दोन दिवस झाले, तिसऱ्या दिवशी मी त्यांना पर्सनली म्हणजे व्हॉट्सअपला जी कोण मला इन्स्ट्रक्ट करत होती तिथे मेसेज केला, तर तिथे त्यांनी मला ब्लॉक करून टाकलं होतं. ती तर होती दुसरी कोण, ती नव्हती, म्हणजे जी आम्हाला लीड करत होती ती नव्हती, दुसरी होती जी फर्स्ट आपण व्हॉट्सअपला मेसेज करतो पहिल्या दिवशीचा जो टास्क असतो ती, तर तिथे तर ती ब्लॉकच केलेला होता नंबर, तिला काही मेसेज डिलिव्हर होत नव्हते. त्याच्यानंतर ती मरीना आणि ज्योती म्हणून होती, त्यांना मेसेज केला की तुम्ही खूप फ्रॉड तुम्ही खूप फ्रॉड वगैरे आहात आणि हे मी सग माझं यूट्यूबचं चॅनल आहे, तर यूट्यूबवरती मी हे सगळं पब्लिक करणार आहे, तुमचं नावांसहित विथ तुमचे स्क्रीनशॉट काढलेले आहेत ते सगळे. त्याच्यातले एक होती, तिने सांगितलं गो अहेड, तुला जे वाटतं ते कर म्हणून. आणि दुसरीने मला सांगितलं आर you serious, एवढाच मेसेज केला. त्याच्यानंतर मी त्यांना ब्लॉक करून टाकलं आणि जसं मी त्यांना ब्लॉक केलं त्यांचा कॉन्टॅक्ट केला, त्यांचे मेसेजही केले. मी म्हटलं ब्लॉक करेन आणि त्याच्यानंतर यांच्या मेसेजचे मी स्क्रीनशॉट काढेन किंवा त्यांचा जो फो फोटो वगैरे आहे त्याचा स्क्रीनशॉट काढेन. तर जसं ब्लॉक केलं त्यांना मी त्यांचे मेसेज वगैरे सगळंच म्हणजे लिस्टमधूनच ते गायब झाले आणि ग्रुपही मी एक्झिट करून टाकल्यानंतर नको आपल्याला ते म्हणून, तर ग्रुप एक्झिट केले तर ग्रुपही गेले, ग्रुपही गायब झाले, ग्रुपही तिथे राहिले नाही. डिलीट वगैरे करायची काही गरज लागली नाही, कारण व्हॉट्सअपला कसं आपण ग्रुप एक्झिट केला तरी जोपर्यंत डिलीट करत नाही तोपर्यंत जात नाही. तर टेलिग्रामचं तेवढं काही मला माहिती नव्हतं, कदाचित तसं असेल हे. मग ते ग्रुप गेले, त्यांची नावंही गेली, फक्त ज्यांना पर्सनल मेसेज केले होते तर ते तेवढे माझ्याकडे आहेत मेसेज. मी त्या पर्सनल मेसेजमधले आणि ते त्यांनी मला स्क्रीनशॉट पाठवले होते, म्हणजे त्यांनी किती पैसे पाठवले, त्यांना किती पैसे आले, ते स्क्रीनशॉट माझ्याकडे असतील, मी तुम्हाला पाठवेन. जर तुम्हाला असे कॉल मेसेज आले किंवा जर तुम्हाला असा रील्स आला की घर बसल्या बसल्या पैसे कमवा, तर त्याला प्लीज बळी पडू नका कोणीही. मला माझ्या भावाने गाईड केलं म्हणून मी वाच वाचले, म्हणजे माझ्याकडे तेवढी अमाऊंट नव्हती, पण मी त्याला सांगत होते की तू मला दे, मग मिळाले की मी तुला देते म्हणून, किंवा मी माझ्या दुसऱ्या भावाला सांगणार असते. आणि एवढी मोठी अमाऊंट कोण मित्रपरिवारामध्ये तर एवढी मोठी अमाऊंट कोणी देऊच शकत नाही, तर घरातलेच एक विश्वास ठेवून देऊ शकतात किंवा भाऊ लोक बहीण लोक आहे ते विश्वास ठेवून देऊ शकतात, हा बाबा आपल्या बहिणी बहिणी एवढी विश्वासाने सांगते तर देऊया म्हणून, बाकी कोणी देऊ शकत नाही. तर अजूनपर्यंत ही जी गोष्ट आहे ती माझ्या मिस्टरांना सांगितली नव्हती आणि माझ्या देखील लक्षात नव्हती. काल परवा त्याने मला कॉल करून सांगितलं की एवढा मोठा जो स्कॅम झाला तो तू यूट्यूबवरती शेअर करू शकतेस, ॲज अ यूट्यूबर म्हणून तुझं हे कर्तव्य आहे की जे तुझ्यासोबत झालं ते बाकीच्यांसोबत तू शेअर केलं पाहिजेस, जेणेकरून लोकं त्याच्यात अडकणार नाही. आणि भरपूर लोकं याच्यामध्ये अडकणार, कारण ज्यावेळी त्याने मला तो रील्स पाठवला यूट्यूबवरचा, तो मी ओपन केला तेव्हा त्याच्या खाली जवळजवळ दोन ते तीन हजार कमेंट्स होत्या आणि सगळ्या कमेंट्स निगेटिव्ह होत्या की आम्ही आज आमचे एवढे पैसे गमवले, तेवढे कम पैसे कमवले. बाकीचे काही जण हुशार होते की आम्ही त्यांच्याकडनं एवढे पैसे घेतले आणि त्यांना ब्लॉकच करून टाकलं. पण कसं होतं, आपल्याला एक विश्वास बसलेला असतो की हां तर आता त्यांचं कसं आहे की पहिल्यांदा ते आपल्याला एक विश्वास देतात की हां आम्ही तुम्हाला एवढे पैसे देतो. पहिल्याच पहिल्या दिवशी वन ट्वेंटी रुपीज बोनस देतात, नंतर व्हिडिओ बघायचे टू हंड्रेड रुपीज देतात आणि नंतर एक हजार रुपये भरा, आठशे रुपये तुम्हाला परत मिळतील. तर हे सगळे पैसे मिळतात पहिले थोड्या टास्कमध्ये आणि लास्टला जेव्हा जास्त अमाऊंट येते त्यावेळी त्यांना माहिती आहे आता एवढी अमाऊंट भरली म्हणजे पस्तीस छत्तीस हजार भरले म्हणजे ते सगळे पैसे वाचवण्यासाठी पन्नास हजार रुपये ही लोकं भरणार आणि नाही भरले तर नाही भरले, गेले, त्यांचे सगळे पैसे आपल्यालाच मिळणार आहे. जवळजवळ त्यांना एक लाखापर्यंत अमाऊंट तर मिळणारच आहे, एक लाखाच्या आसपास म्हणजे सत्तर ऐंशी हजार रुपये वगैरे असेल तर ती मिळणारच आहे. त्याच्यामुळे त्या लोकांना काही फरक पडत नाही. कदाचित मला वाटतं की पन्नास हजार रुपये भरल्यानंतर ती लोकं देत असतील असं मला मनातून वाटत होतं, पण नंतर माझ्या भावाने माझा सगळा गैरसमज दूर केला की नाही, ती लोकं देतच नाही. रील्सच्या खाली कमेंट बघितली तर स्वतः जो कोणी आहे तो एवढी खोटी कमेंट करणार नाही. एक दोन लोकं करू शकतील, जवळजवळ तीन तीन साडेतीन हजार कमेंट एवढ्या निगेटिव्ह येऊ शकत नाही. तर याच्यासाठी कोणीही याच्यामध्ये पडू नका. भले भले आपण कितीही शिकलेले असू ना तरी त्यावेळी आपलं जे माइंड आहे ना ते खूप वॉश केलं जातं आणि आपल्याला एक नकळतपणे समोरच्यावरती ट्रस्ट व्हायला सुरुवात होते. भले आपण किती शिकलेले असू, किती पैसेवाले असू, तरी ते नकळतपणे होऊनच जातं. पण काही लोकं अशी आहेत जी प्रत्येक पाऊल टाकताना, प्रत्येक स्टेप करताना, अगदी छोट्यातली छोटी असू दे, प्रत्येक गोष्टीचा विचार करतात आणि त्यानंतरच निर्णय घेतात. पण काही लोक असे माझ्यासारखे असतात जे काय होतं की ट्रस्ट म्हणजे एखाद्यावरती विश्वास होत गेला की आपण पुढे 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 जास्त असं डीपली विचार करत नाही, तर पुढे जेवढा आपल्या गरजेचा आहे तेवढाच आपण विचार करतो आणि पुढे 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 जातो आणि अडकतो. तर तसं होऊ नये यासाठी मी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना कळेल की कोणी किती पैसे गमावलेत. आता माझ्याकडे मोबाईलमध्ये जर स्क्रीनशॉट त्यांनी पाठवलेले असतील ना किंवा इमेजेस असतील, इमेजेस तर आम्ही स्क्रीनशॉट पाठवून काढून त्यांना पाठवतच होतो, किंवा पहिले दोन दिवसाचे जे स्क्रीनशॉट आहेत ते मी वरती इथे व्हिडिओच्या कुठेतरी साईडला इथे तिथे लावेनच, मग तुम्हाला कळेल की मी खरं सांगते की खोटं सांगते ते. तर मी कुठची रील्स बघितली होती त्याचा देखील मी स्क्रीनशॉट इथे काढून टाकेन. अजूनही मी त्या रील्स म्हणजे हे सगळं झाल्यानंतरही मला ती रील्स येते, मी ती ओपन करते, क्लिक करायला जाते, पण ती मला जॉईन होत नाही, का माहिती नाही. त्यांच्याकडे डिले डिटेल्स वगैरे असतील की हा मेंबर आपल्याला अगोदर जॉईन झाला होता म्हणून. तर एकदा जॉईन झाली होती, त्याच्यानंतर कालच मला जॉईन झाली होती, पण जी पहिला जो नंबर होता व्हॉट्सअपला तो नाही, दुसरा नंबर होता जेंट्सचा होता. तर तो व्हिडिओ कुठचा आहे त्याचा देखील मी स्क्रीनशॉट काढेन आणि ते पाठवेन. आता तो माझ्याकडे स्क्रीनशॉट काढलेला नाही आहे, पण एफ बीला मला तो येतच राहतो, एफ बीला आणि इन्स्टाला. तर मी स्क्रीनशॉट काढेन आणि इथे साईडला कुठेतरी लावेन, जेणेकरून तुम्हाला कळेल की मी कुठचा व्हिडिओ बघून फसत गेले ते. तर असं जर होत असेल तर याला बळी पडू नये. जर त्यांना आपल्याला पैसे द्यायचे असतील आपल्या कामाचे तर ते आपल्याकडून मुळात पैसे घेतीलच का, हे महत्त्वाचं आहे सगळ्यात अगोदर.
त्याच्यामुळे जर पैसे भरा, आम्ही तुम्हाला डबल पैसे देतो असं कुठे असेल तर कुठेही बळी पडायचं नाही. स्वतःच्या मेहनतीची कमवायची. ऑनलाईन कामं आहेत, नाही तसं नाही, पण स्वतःच्या मेहनतीने कमवायचे, असे डबल पैसे करायचे वगैरे नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कळेल, तेही सावधान होतील, जागरूक होतील, याच्यामध्ये फसणार नाहीत. तर पुन्हा भेटूया अशाच युजफुल व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घेत राहा आणि असल्या गोष्टींना फसू नका. धन्यवाद.